निर्भय आणि निश्चयी योद्धा आदरणीय सागर भोसले सर. जितना बडा संघर्ष होगा उतनी ही बडी जीत होगी या विवेकानंदांच्या उक्तीप्रमाणे एका भल्या मोठ्या अपघातातून स्वतःला सावरून पुन्हा आपल्या कुटुंबाला व आपल्या सहकाऱ्यांना सावरण्यासाठी उठून संघर्षाची तलवार हातात घेऊन सातत्याने लढत असणारे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय सागर भोसले सर. आपल्या मुलांना त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी दुसऱ्यांचे उदाहरण देण्यापेक्षा आपल्याच वडिलांचा आदर्श त्यांच्यासमोर असेल तर कधीही ते निराशवादी होणार नाहीत. असे आदर्शवत व्यक्तिमत्व म्हणजे सागर भोसले सर. सर्वसामान्य शिक्षकी पेशा असलेल्या कुटुंबातून स्वतःचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर कोणता तरी व्यवसायच करायचा या जिद्दीने पेटलेल्या सागर भोसले सरांनी स्वतःबरोबरच आपल्या मित्रांचा व सहकाऱ्यांचा देखील उद्धार केला व आपल्या व्यवसायाचे जाळे राज्याबरोबरच राज्याच्या बाहेर देखील विणले. स्वतःबरोबरच ज्या समाजात आपण वावरतो त्या समाजाला आपण काहीतरी देणे लागतो या उद्देशानेच त्यांनी अनेक गरजू, दिव्यांग आणि विधवा यांना मदतीचा हात दिला. सातारा शहरातील शाहूनगर भागात वास्तव्यास असणाऱ्या सागर भोसले यांनी आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे यासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सामाजिक उपक्रम राबवले. महिलांसाठी स्वच्छ माझे अंगण सुंदर माझी रांगोळी स्पर्धा, केक बनवण्याचे प्रशिक्षण, स्वसंरक्षणासाठी लाठीकाठी शिबिराचे आयोजन, महिलांच्या मनोरंजनासाठी न्यू होम मिनिस्टर व हळदी कुंकू समारंभ, रंगपंचमी दिवशी रंगोत्सव, झुंबा प्रशिक्षण, गौरी गणपती सजावट स्पर्धा, युवकांसाठी क्रीडा स्पर्धा, आपल्या भागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही बसवणे, नागरिकांच्या आरोग्यासाठी स्वच्छ माझी कॉलनी स्पर्धा, रिक्षाचालक बांधवांसाठी विमा पॉलिसीचे वितरण, प्रतिभावंत महिलांचा राजमाता जिजाऊ पुरस्काराने गौरव, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, स्वच्छता अभियान, पाणी बचतीसाठी मोफत नळ दुरुस्ती अभियान, दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअर व वॉकरचे वाटप, विधवा महिलांसाठी आत्मनिर्भर साहित्याचे वाटप, गरजू शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप व डिजिटल क्लासरूमची सोय. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती कृषी प्रदर्शनाचे यशस्वी आयोजन, अशा अनेक समाज उपयोगी उपक्रमांचे आयोजन जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून केले व आजही करत आहेत.
आपल्या शाहूनगर भागातील रस्ते, गटर, लाईट आणि स्वच्छता यासाठी नेहमीच सागर भोसले सर व त्यांचे मित्रमंडळ सातारा नगरपालिका प्रशासनाची मदत घेत असतात व या कामी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हेही त्यांना नेहमी पाठबळ देत असतात. खासदार उदयनराजे यांची प्रेरणा घेऊन सागर भोसले सर नेहमीच सामाजिक कार्यात कोणतीही अपेक्षा न ठेवता सदैव कार्यरत असतात. फक्त समाजासाठी काम करत राहायचे हाच त्यांचा उद्देश. माणूस शरीराने दिव्यांग झाला तरी चालेल, पण मनाने कधीही दिव्यांग झाला नाही पाहिजे, याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सागर भोसले सर. अशा या प्रेरणादायी आदर्श व्यक्तिमत्वाला मारुती राया प्रचंड बळ व आरोग्यदायी दीर्घायुष्य देवो हीच प्रार्थना. अक्षय माने सर, कार्याध्यक्ष, जय सोशल फाउंडेशन, सातारा.